मला बाई जायचं दरबारी ग तुळजापुराच्या बाजारी.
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 तुळजापूरला जाईन,
तुळजापुराला जाईन,
लाल कुंकू घेईन.
लाल कुंकू घेईन,
तुळजापुराला जाईन,
तुळजापुराला जाईन,
लाल कुंकू घेईन.
लाल कुंकू घेईन.
अंबेला मळवट भरीन ग मग मी परत येईन.
आंबेच्या मळवट भरीन गा मग मी परत येईन.
पिठा मिठाचा जोगवा
मिठाचा जोगवा, पिठा मिठाचा जोगवा,
आणा बायांनो सत्वरी.
आणा बायानो सत्वरी.
मला बाई जायचं दरबारी ग तुळजापुराच्या बाजारी.
दरबारी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायचं दरबारी ग तुळजापुराच्या बाजारी.
माहूरगडाला जाईन,
माहूरगडाला जाईन,
हिरवा पातळ घेईन.
हिरवा पातळ घेईन,
माहूरगडावर जाईन,
माहूरगडावर जाईन,
हिरवा पातळ घेईन.
हिरवा पातळ घेईन.
अंबेला वहेर करीन ग मग मी परत येईन.
आंबेला हेर करीन गा मग मी परत येईन.
पिठा मिठाचा जोगवा
मिठाचा जोगवा, पिठा मिठाचा जोगवा, अनाबायानो सत्वरी, अनाबायानो सत्वरी.
आणा बायांनो सत्वरी.
मला बाई जायचं दरबारी ग तुळजापुराच्या बाजारी.
मला बाई जायचं दरबारी ग तुळजापुराच्या बाजारी.
मला बाई जायचं दरबारी ग तुळजापुराच्या बाजारी.
माहूर
तुळजापुराला जाईन,
वणीगडाला जाईन,
वणी गडाला जाईन,
लिंबू नारळ घेईन.
लिंबू नारळ घेईन,
वणीगडावर जाईन,
वणी गडावर जाईन,
लिंबू नारळ घेईन.
लिंबू नारळ घेईन.
आंब्याची ओटी भरीन ग मग मी परत येईन.
आंबेची ओटी भरीन ग मग मी
पिता मिताचा जोगवा
जोगवा
अनाबयानो सत्वरी.
आना बाया तो सत्वरी.
मला बाई जायचं दरबारी ग तुळजापुराच्या बाजारी.
जायचं दरबारी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायचं दरबारी ग तुळजापुराच्या बाजारी.
मला बाई जायचं दरबारी ग तुळजापुराच्या बाजारी.
दरबारी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायचं दरबारी ग तुळजापुराच्या बाजारी.
जगदंबा माता.
माता की जय.
तर बघा, जन्मेजय राजा व्यास महाराजांना विचारत आहे आणि व्यास महाराज त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देत आहे अतिशय उत्सुकतेने. आणि इकडे नैमिषारण्य आहे ना ते, नैमिषारण्यामध्ये सूत ऋषी शौनक ऋषीला सांगत आहे. तर एकदा काय झालं की ऋषीचं चर्चासत्र चालू होतं. त्या चर्चासत्रामध्ये जमदग्नी ऋषी, जे काल आपण बघितलं साडेतीन शक्तिपीठांचं वर्णन, ते रेणुका मातेचे पती अर्थातच परशुरामांचे पिता, ते जमदग्नी ऋषी आणि त्या ठिकाणी लोमेश ऋषी हे दोघं बसलेले होते आणि ते चर्चा करत होते की बुवा पितृकार्य कसं करतात, गयेला जातात, श्राद्ध करतात, जसं की आपल्या यात्रेकरूंनी केलं होतं मागच्या आठवड्यात. तर असं करायचं, मग त्यासाठी पुत्रोत्पत्ती पाहिजे. आणि त्या ठिकाणी एक देवदत्त नावाचे ब्राह्मण होते आणि त्यांना पुत्र नव्हता, अगोदरच पुत्र नव्हता, दुःखी होते. यांनी अशा गोष्टी केल्या म्हणजे त्यांच्या जखमेवर मीठ टाकल्यासारखं झालं. त्यावेळेस ते उठून उभे राहिले आणि बघा उभे राहिले आणि विचारलं की काहीतरी उपाय सांगा, मला सुद्धा माझ्या वडिलांचा उद्धार करायचा आणि पुढे माझा पण उद्धार व्हायला हवा, त्याकरिता मला पुत्रप्राप्तीसाठी काही उपाय सांगा. त्यावेळेस सांगितलं गेलं, जमदग्नी ऋषी म्हणायला लागले की तुम्ही असं करा की हे लोमेश ऋषी आहेत ना, यांच्या हातून तुम्ही यज्ञकर्म करा आणि देवीची आराधना करा. देवी आई सगळ्यांची आई आहे, ती सगळ्यांचं कल्याण करते, ती तुम्हाला जरूर मुलगा देईल, काही हरकत नाही म्हणे. आता त्यांनी योग्य दिवस निवडला, यज्ञकर्म चालू झालं. त्या ठिकाणी अतिशय सुंदर असं वातावरण तयार केलं, पाट टाकले, रांगोळ्या काढल्या, कलश मांडले आणि ब्राह्मणांना बोलावलं. त्या ठिकाणी आहुत्या चालू झाल्या. बघा, त्या ठिकाणी मंत्र म्हणत असताना त्या ब्राह्मणाची चूक झाली मंत्र म्हणत असताना. आणि या जे देवदत्त ब्राह्मण होते, ज्यांना पुत्र नव्हता, त्यांना राग आला. ते म्हणायला लागले की तुमचा मंत्र चुकला, तुम्ही स्वर, आता आपण बोलत असतो, बोलत असताना किंवा गाणं म्हणत असताना, भजन म्हणत असताना दम भरून येतो, तसं ते मंत्र म्हणत असताना त्यांचे स्वर थोडे कमी जास्त झाले. त्यामुळे या ब्राह्मणाने त्यांना श्राप दिला, म्हणजे शिवीगाळ केली की बा असे मूर्खासारखे असे वेडेवाकडे मंत्र म्हणता वगैरे वगैरे. आता ते ब्राह्मण इकडून यांनी प्रश्न केला तर ते इटका जवाब पत्थर से. ते म्हणत अरे मला मूर्ख म्हणतो का, जा मी तुला श्राप देतो की तुझा तू ज्या मुलासाठी हा यज्ञ करत आहे ना, तुला मुलगा तर होईल पण तो मूर्ख होईल. त्यावेळेस या देवदत्त नावाच्या ब्राह्मणाला पश्चाताप झाला की अरे अरे ब्राह्मण देवता, मी फक्त मंत्र म्हणण्यात चूक झाली म्हणून म्हटलं की असे मूर्खासारखे म्हणू नका, बरं माझी गलती मी कबूल करतो, मान्य करतो, पण तुम्ही एवढा मोठा, मी अगोदरच दुःखी आहे पुत्र नाही म्हणून, आणि त्यात एवढ्या प्रयत्नांनी मला मुलगा होणार आहे, त्यातही तुम्ही श्राप दिला की तुझा मुल-, मुलगा शतमूर्ख होईल, अज्ञानी होईल, तो अक्षर शून्य होईल. त्यावेळेस काहीतरी उशाप द्या. त्यावेळेस ते ब्राह्मण देवता शांत झाले, त्यांचा क्रोध आवरला आणि त्यांनी सांगितलं की बघ, तुझा मुलगा अगोदर मूर्ख होईल, पण नंतर देवी आईच्या कृपेने तो शहाणा म्हणजे ज्ञानी होईल, आणि तो असा ब्रह्मज्ञानी होईल की तो वेदवेत्ता होईल. ठीक आहे म्हणे. बरं, मग यज्ञ पूर्ण झाला, घरी गेले. काही दिवसांनी ऋतुस्नानामध्ये पत्नी त्या ठिकाणी तिची गर्भधारणा झाली. गर्भधारणेनंतर बघा, पहिला जो संस्कार असते ना तो गर्भाधान संस्कार असते. नंतर मूल जन्माला येते, नालछेदन संस्कार, पुंसवन संस्कार, नामकरण संस्कार, उपनयन संस्कार, मंजीबंधन संस्कार, लग्न संस्कार, असे करता करता सोळावा संस्कार अंत्यविधीचा असतो. असे आपल्या संस्कृतीमध्ये संस्कार आहेत. तर त्या ब्राह्मणाने त्या मुलाच्या आठ वर्ष झाला, आठ वर्षाचा झाल्यानंतर ते ब्राह्मण लोक असते ना, मौंज करतात ते, आणि नंतर मग गुरुच्या गृही पाठवतात. तर त्याची मुंज करविली, त्याचं नाव उतथ्य ठेवलं. उतथ्य ठेवलं आणि गुरुच्या घरी पाठवलं. आता गुरुच्या घरी पाठवलं, गुरु जीव तोडून शिकवायचे, पण याला श्रापच होता की तू म्हणजे तुझा मुलगा मूर्ख होईल. त्याचं काही लक्षातच त्याचं सगळं डोक्याच्या वरून जायचं. गुरु दहा दहा वेळा सांगायचे की असं म्हण, असा अभ्यास कर, पण त्याला काही ते कळायचं नाही. कंटाळून गेलं. घरी नेऊन दिलं की जावा, चालला जाय तुझ्या घरी. शेवटी.
त्या देवदत्त ब्राह्मणाच्या घरी पोचून दिलं. आई वडिलांनी खूप प्रयत्न केले शिकवायचे, पण त्याच्या सगळं पालथ्या घागरीवर पाणी टाकल्यासारखं व्हायचं. बघा, एखादा नळाखाली आपण टिपा लावला आणि त्याला छिद्र असलं, त्यात पाणी राहील काय? त्यातला तो प्रकार होता. शेवटी आजूबाजूचे लोक निंदा करायला लागले की अरे अरे ब्राह्मण म्हणे, म्हणतात ना लोक, लोकांचंच खायला पाहिजे फक्त, घरी तर सत्यनारायण करत नाही, चालले लोकांच्या घरी नुसतं म्हणतात काही नाही. आता निंदा करू नाही कोणाची, पण मग आईवडील कंटाळून गेले. लोक म्हणत, आईवडील म्हणायला लागले की या पोराच्यासाठी आपल्याला बोलणे घ्या लागून राहिले, खरंच हा मूर्ख आहे, मूर्ख मूर्ख म्हणून म्हणून तो कंटाळला, तो वनात निघून गेला की अरे लोक म्हणतात तर म्हणतात, आपले आईवडीलही म्हणतात, आपला काय दोष आहे, आपल्याला कळत नाही कोण काय बोलते तर काय करावं ते कळत नाही, बुद्धीच नाही आहे. गेला वनात आणि वनात जात असताना एक राक्षस म्हणजे एक भिल्ल होता, तो भिल्ल एका डुकराच्या मागे लागला. त्या डुकराच्या मागे लागला बाण घेऊन आणि तो ते मारायला लागला. त्याने एक बाण मारला, तसा तो डुक्कर खाली पडला. आणि जिथं हा पर्णकुटी करून राहत होता ना नदीच्या काठी, तिथं घाबरला तो, परत बाण मारीन म्हणून उठला आणि त्या पर्णकुटीत गेला तो डुक्कर. बघा, तिथं गेल्यानंतर तो डुक्कर बघून त्याला दया आली. कोणाला? त्या उतथ्याला, त्या मूर्ख माणसाला. आता तो त्यानं ठरवलं की बा आपल्याला सगळे मूर्ख म्हणतात, आपल्याच्यानं काही अभ्यास गिभ्यास तर काही होत नाही, लक्षातही राहत नाही शिकवलं तर, तर आपण फक्त एक नियम करू की आपण सत्य बोलत जाऊ, कोणाशीच खोटं बोलायचं नाही. मग आता त्यानं ठरवलं सत्य बोलायचं. त्या ठिकाणी त्या त्याच्या पर्णकुटीमध्ये तो डुक्कर आला, तो जखमी झालेला होता आणि त्याच्या पाठोपाठ तो जो भिल्ल होता, निषाद म्हणजे भिल्ल, तो आला, त्याच्या हाती ते तीर कमान होतं, धनुष्यबाण, आणि विचारायला लागला की काय रे म्हणे इकडे ते शुकर आलं म्हणे, ते तू बघितलं काय, याच दिशेनं आलं. आता याला वाटलं सत्य बोलायचं आहे, ठरवलं आहे, पण केलाय की आपल्याच्यानं दुसरं काही नाही होतं, एक नियम करू सत्य बोलणे, आणि याच्याशी खोटं बोललं तर आपला नियम मोडून जाईल, आलं नाही, आणि खरं बोललं तर हा याला मारीन, तेही पाप लागेल. तो त्याला म्हणायला लागला की ज्यांनी बघितलं या डोळ्यांनी त्यांना बोलता येत नाही, आणि ज्या जिभेला बोलता येते ती बघू शकत नाही. आलं का लक्षात? म्हणजे त्याला काही कळलं नाही, तो निघून गेला. डोळ्यांनी बघितलं त्यांना बोलता येत नाही आणि जिभेला बोलता येते तिला दिसत नाही. म्हणजे याचा ते डुकराचा जीवही वाचला आणि सत्य बोलणं बी ठरलं. आणि तो जो डुक्कर होता तो ऐ ऐ ऐ असा म्हणायचा. हा देवीचा एकाक्षर मंत्र.
बघा म्हणतात ना, सहज पडे दंडवत घडे. आता तो डुक्कर असं म्हणायला लागला, आता हाय अज्ञानीच मूर्खच, हाय ऐ ऐ, तो म्हणे ऐ, हाय म्हणे ऐ ऐ, असा काय म्हणून राहिला ऐ. असं करता करता त्या ठिकाणी देवी माता प्रसन्न झाली. आणि देवी माता प्रसन्न झाली तर देवी म्हणते, माग तुला काय मागायचं? काही नाही म्हणते, मला बुद्धी नाही आहे. देवी म्हणते, तू ब्रह्मज्ञानी होशील. बघा सत्य बोलला ते तेवढं डुकराचा जीव वाचवला. म्हणजे जर पुण्यफळ जमा व्हायचं असलं ना, म्हणतात ना पैशाजवळ पैसा जाते, तसं पुण्याने पुण्य जोडत असते, पुण्याने पुण्य सोबत होत असते. थोडंसं पुण्य केले की आणखी मनात अंतःकरणात असं वाटते की नाही आपण चांगलं करून राहिलो, आपला आत्मा विश्वास वाटते आपल्याला की नाही काहीतरी आपल्या हातून चांगलं घडत आहे. तर त्यामुळे काय होते की ब्रह्मज्ञान प्राप्त होते, चौकडे त्याची कीर्ती व्हायला लागते. आई वडिलांना सुद्धा माहिती होते, आई वडील येतात आणि घरी नेतात. तर अशा प्रकारे हा आई जगदंबेचा महिमा आहे. म्हणून त्या आईची साधना करावी. जरी त्या ऋषींनी त्या ब्राह्मणांनी श्राप दिला होता तरी सुद्धा आईची भक्ती केली. नुसतं आईचा ऐ ऐ चुकून हा मंत्र मुखातून निघाला, म्हणून आई प्रसन्न झाली आणि त्याच्यावर कृपा केली आणि त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं. तर अशा प्रकारे या ठिकाणी जैमिनी व्यासांना प्रश्न विचारत आहे आणि व्यास महाराज जैमिनीला उत्तर सांगत आहे. बघा आज रविवार आहे ना, विठ्ठलाचा वार, एक विठ्ठलाचा, आपण दररोज देवीचंच म्हणतो, एखादा विठ्ठलाचं भजन. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बाई जाते पंढरीला, जाते माहेराला बाई जाते पंढरीला. घ्या ना महिला मंडळी, इथं बसा. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बाई जाते पंढरीला. इथून निघाल इथून निघाली दिंडी ज्ञानोबारायांची, ज्ञानोबारायाची. उधळण झाली बाई अबीर गुलालाची. उधळण झाली बाई अबीर बुक्याची. जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला बाई जाते पंढरीला. झाडझुडपानो जागा जागा पाखरांनो. पंढरीची वाट माझ जावाची मन्यानो. जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला बाई जाते पंढरीला. दिंडी पताकांच्या येती लाटावरी लाटा. जनी मनी पांडुरंगा विठ्ठल माझ भेटा.